मौजे वांगी येथील प्रबुद्ध विहारात करण्यात आली बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीचे औचित्य साधून नांदेड तालुक्यातील मौजे वांगी येथील प्रबुद्ध विहारात दिनांक 31 मे 2024 रोजी बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची मिरवणूक वांगी येथील प्रमुख रस्त्यांनी यावेळी काढण्यात आली होती. त्यानंतर वांगीचे सरपंच गोविंदराव जाधव यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण संपन्न झाले. जिल्हा भिक्खू संघाचे अध्यक्ष भदंत पयाबोधी महाथेरो आणि वाजेगाव येथील पूज्य भदंत संघपाल यांच्या उपस्थितीत प्रबुद्ध विहाराचा उद्घाटन सोहळा आणि धम्मोपदेश कार्यक्रम देखील झाला. तसेच रात्री 8 वाजता सविता गणेश गोदाम नांदेडकर आणि संच यांचा बुद्ध भीम गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रबुद्ध विहार समिती मौजे वांगी येथील अध्यक्ष सिद्धार्थ तारू, उपाध्यक्ष मुरारी कांबळे, सचिव पद्माकर तारू, सहसचिव दयानंद तारू, कोषाध्यक्ष भास्कर तारू, सदस्य आनंदराव तारू यांच्यासह समाजबांधवांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मौजे वांगी, तालुका जिल्हा नांदेड येथे तथागत भगवान बुद्धाची थायलंड या देशातून आलेल्या पवित्र बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. तथागत भगवान बुद्धाने जगाला शांतता, मैत्री, करुणेचा म्हणजे संदेश दिलेला आहे, मैत्री शिकवलेली आहे. वांगी हे गाव मुळातच धार्मिक आणि चळवळीत काम करणारं या नांदेड जिल्ह्यातील एक चळवळीचं केंद्र आहे. सर्व इथले उपासक उपासिका बुद्ध धम्म संघावर, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवून वागणारे म्हणजे सर्वच या गावातील मंडळी आहेत. आणि आज या गावामध्ये तथागत भगवान बुद्धाची पवित्र मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. अजून धम्म चळवळीला या नांदेड जिल्ह्यामध्ये म्हणजे गती येत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बुद्धाचे विचार संपूर्ण जगानं स्वीकारणं गरजेचं आहे, कारण आज पाहतोय की आपण एकीकडे मागच्या काळामध्ये युक्रेन आणि रशियाचंही युद्ध झालेलं आहे. म्हणजे जग आज हे तिसऱ्या महायुद्धाकडे सुद्धा पावलं टाकण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. जगभर त्याचे पडसाद म्हणजे उमटण्याची शक्यता होती, परंतु ते युद्ध थांबलेलं आहे. तर जगाला म्हणजे युद्धाची नसून बुद्धाच्या विचाराची गरज आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. भारताचं जे वैभव, भारताचं जे महत्व आज विश्वामध्ये आहे, जगामध्ये आहे, त्याचं एकमेव कारण म्हणजे जसं जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान आहे. म्हणजे जगाला जगाला बुद्ध पाहिजे आहेत आणि जगानं बुद्धाला स्वीकारलेलं आहे, कारण बुद्धानं जगाला युद्धापासून थांबवलेलं आहे. युद्ध होऊ नये म्हणून ग्रहत्याग केलेला आहे. शाक्य कोली यांचं जे युद्ध होतं रोहिणी नदीच्या पाण्यावरून, तर ते युद्ध म्हणजे शांत झालं पाहिजे आणि युद्ध मिटावं म्हणूनच त्यांनी ग्रहत्याग केला होता. तर या जगामध्ये युद्धाची गरज नसून माणसं शांततेनं राहिले पाहिजे, त्यामुळे बुद्ध विचाराची नितांत गरज आहे. सर्वांचं मंगल.
सर, अगोदर मी तुमच्या चॅनलचं सर्वांचा आभार व्यक्त करतो. इथं आल्याबद्दल तुमचा स्वागत करतो. आणि या ठिकाणी आम्ही प्रथमतः आजच्या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना सुरुवातीला 10 वाजता पंचशील ध्वजारोहण गावातील सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि नंतर कार्यक्रमाला आम्ही सुरुवात केली. भंतीच्या पूजापाठ नंतर त्यांची पंचशील त्रिशरण ग्रहण केल्यानंतर आणि नंतर आपण त्या मिरवणुकीच्या 11, 11:30ला मिरवणूक तथागत भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमेसह, मूर्तीसह, रथासह इथं गावातील महिला, पुरुष, सर्व नागरिक त्यांना आपल्या मिरवणुकीच्या मध्ये म्हणजे एक तालबद्ध, लयबद्ध अशा रीतीनं वैशिष्ट्यपूर्ण अशी मिरवणूक आम्ही या गावातून पहिल्यांदाच काढलेली आहे. आणि त्या सर्व इथं मान्यवर आमदार आले, नांदेड दक्षिणचे मोहन अण्णा हंबर्डे, गावातील सरपंच आणि आपल्या रिपब्लिकन सेनेचे मराठवाडा अध्यक्ष माधव जमदाडे या ठिकाणी त्याच वेळेवर उपस्थित राहिले. आणि त्याचबरोबर इथं प्रशांत आपले भारतकुमार इंगोले या ठिकाणी, भारतकुमार कानिंदे साहेब, सिद्धार्थ पाटील साहेब आपल्या विनंतीला मान देऊन आमच्या गावामध्ये इथं आगमन झालं आणि गावामध्ये भेट दिली. या बौद्ध मूर्ती साथी सुद्धा त्यांचं खूप योगदान होतं. त्यांनी सुद्धा शोधाशोध केली आणि सर्व आमच्या गावातील जे आमचे माझे सहकारी आहेत, आमचे गायक विजय गायन पाटील, लक्ष्मणदादा असतील, भास्कर तारू असतील, भीमराव तारू असतील, पंडित वाघमारे असतील, या सर्वांचं आणि त्याचबरोबर आमचे श्रामणेर आनंदा शंकरराव तारू या सर्वांचं मोलाचं योगदान लाभलेलं आहे. त्यांना आपल्या परिश्रमातून आम्हाला त्या गावोगाव जाऊन या ठिकाणी धम्मदान गोळा करून या विहारासाठी या उपलब्ध करून दिलेलं आहे.
गीतांचा कार्यक्रम तसेच अन्नदान.
आणि सर्वच आता कार्यक्रमाच्या शेवटचा म्हणजे मध्यंतरचा कार्यक्रम म्हणजे भोजनदानाचा आहे, तीरदानाचा आहे आणि संध्याकाळी 8 वाजता सविता गोदाम यांच्या भीमगीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
माझं नाव अस्मिता रमेश जोगदंड. मी इथे माझं जन्मस्थळ झालेलं आहे आणि माझे जे मामा जेव्हा मूर्ती बघण्याचं जे काम माझ्यावर सोपवलेलं होतं, दयानंद तारू माझे मामा, त्यांनी मला ही मूर्ती सोपवण्याचं काम, बघ मूर्ती असेल तर औरंगाबादला, तर मी थायलंडला, मी आणि माझ्या मिस्टरांनी थायलंडवरून मूर्ती आणण्याचाही प्रयत्न केला. ते योगायोग थोडा काही कारणास्तव ती मूर्ती जमलेली नाही, पण मग ही जी मूर्ती आहे ती नेपाळची मूर्ती आहे. ते माझ्या जीवनातील एक अनमोल क्षण आहे, जो मला मूर्ती पाहण्याचं सौभाग्य मिळालेलं आहे आणि ती मूर्ती मी पसंत केली.
त्याचा सौदा पण केला, कितीमध्ये घ्यायचं, काय बजेट वगैरे करायचं. मामानी त्या पद्धतीनं मला तसं सांगितलं आणि मी बुक वगैरे करायचं सगळ्या गोष्टी करून घेतल्यानंतर मामानी येऊन वगैरे मूर्ती ते घेऊन गेले. पण मग मी आभार मानते वांगीतल्या सर्वांचे, कार्यकर्त्यांचे, जेवढ्यांनी पुढाकार घेतला आणि माझ्यावर एक धम्मदानाच्या निमित्ताने एक क्षण का होईना कामानिमित्त ते माझ्या सौभाग्य लाभलं मला, का ते काम माझ्यावर सोपवलेलं आहे मूर्तीचं. तेवढंच बोल.
अध्यक्ष भूषवल्याबद्दल मला किती हे होत नाही, पण आज आमच्या वांगीमध्ये अनेक वर्षापासून बुद्ध मूर्ती आणायची आमची इच्छा होती. ती इच्छा सर्व गोर गरीब जे बी हाऊत करून जे लोक आहेत सर्व आम्हाला दानातून, आम्ही कोणाच्या राजकारणी लोक कोणाकोणी पैसे घेतलेले नाही, ते आमच्या श्रमातून हे केलेलं आहे आम्ही हे मूर्ती स्थापना. आणि ती मूर्ती स्थापना वांगी या गावामध्ये झालेली आहे, विहार झालेला आहे, मूर्ती पण आणलेली आहे.
आज दिनांक 31/5/2024 रोजी प्रबुद्ध विहार वांगीच्या विद्यमानाने व समस्त गावकरी मंडळीच्या वतीनं या ठिकाणी बुद्ध जयंतीच्या अनुषंगाने या ठिकाणी बुद्ध मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि ती बुद्ध मूर्तीची स्थापना अत्यंत थाटामाटामध्ये, उत्साहामध्ये आणि मोठ्या हर्षाने या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी पहिल्यांदाच आम्ही आमच्या वतीनं म्हणा, आमच्या विनंतीला मान देऊ मराठवाडा विद्यापीठ मराठवाडा रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष तथा लोककलावंताचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय माधवदादा जमदाडे हे सुद्धा या कार्यक्रमाला लाभले. त्याच्यामुळं आणि मला आणि माझ्या सर्व बांधवांना अत्यंत आनंद वाटला. त्यांनी या ठिकाणी येऊन जे मनोगत व्यक्त केलं त्या मनोगताच्या व्यक्ती माध्यमातून आम्हाला एक तर बुद्धाची आठवण आम्हाला दिली आणि इथून कशा प्रकारे आपण वागावं, कशा प्रकारे आपण राहावं हे सुद्धा यांनी मार्गदर्शन केल्याबद्दल मी सर्वांचा या प्रबुद्ध भीमजयंती मंडळाच्या वतीनं व बुद्धाच्या वतीनं मी सर्वांनाही या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
प्रथम या ठिकाणी असं म्हणेल की बाबा या कार्यक्रमाचा अध्यक्षीय या नात्याने असं म्हणेल की बाबा आता वांगी नाही तर वाघाचं आणि वाघिणीचं गाव हे आहे की नाही, गावाचं नावामध्ये मी परिवर्तन करणार आहे. आणि बुद्ध जरी या गावामध्ये आज जर आले असतील पण अनेक वर्षापासून, अनेक काळापासून या वांगीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाचे आणि बाबासाहेबांचे अनुयायी विचारांचे आहे की नाही या ठिकाणी सर्व समाज आहे. आणि सुंदर विहार, सुंदर मूर्ती, सुंदर कार्यक्रम, पूज्य भंते पय्याबोधी यांचं धम्मदेशना, अनेक मान्यवरांचे या ठिकाणी म्हणजे भाषणं झाली. आणि मी असं म्हणेन की इथं कुठल्या आमदार, खासदार आणि कुठल्याही कुणाचाही निधी नाही, तर इथल्या कष्टकरी, कामगार, शेतकरी, मजूर, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपल्या कष्टातल्या घामाचा एक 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 म्हणजे पैसा एकत्रित करून या ठिकाणी सुंदर मूर्ती बसवली आणि सुंदर विहार केले, सुंदर कार्यक्रम झाला. आणि मी असं म्हणेल की आज या भारताला, या देशाला बुद्धाचीच गरज आहे. कितीही मनुवाद वाढू द्या, कितीही जातीवाद वाढू द्या, कितीही हिंदू म्हणून जगू द्या, पण बुद्धाशिवाय पर्याय नाही. कारण अण्णाभाऊ साठे बाबासाहेबाला गुरु मानले, महात्मा फुले, बाबासाहेबांनी महात्मा फुलेला गुरु मानले, महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजाला गुरु मानले. पण या देशामधल्या, जगामधल्या तमाम साधू संतांनी, तमाम महापुरुषांनी श्री तथागत भगवान गौतम बुद्धाला गुरु मानले. या देशामध्ये रक्ताची होळी झाली, युद्धच युद्ध झाले, पण बाबासाहेबांनी बुद्धाला याच्यासाठी स्वीकारलं की या देशाला बाबासाहेब सर्वात प्रथम हा देश माझा आहे आणि मी या देशाचा आहे, मी प्रथम नागरिक या देशाचा आहे, म्हणून असं बाबासाहेबांनी संबोधित केलं होतं. आणि या देशाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. म्हणून या माध्यमातून मी सांगालो, आज आम्ही माती जरी म्हणजे कुठली जरी आहे की नाही, भूमी जरी खोदली तर त्याच्यामध्ये बुद्ध निघतोय, पाण्यात बुद्ध निघतोय, समुद्रात बुद्ध निघतोय, सगळीकडे बुद्ध निघतोय. हे बुद्धाची धरणी आहे, बुद्धाचं हे सर्व साम्राज्य आहे. सम्राट अशोकाची ही बुद्धभूमी आहे किंवा हा भारत आहे, त्यांच्याच नावाने आहे, बुद्धाच्याच नावाने आहे. आणि सर्व सर्व समाजाच्या लोकांनी बुद्धांना शरण यावं, युद्ध बंद करावं, एवढा संदेश हे वांगीचे आणि बाबासाहेबांचं संविधान आणि बुद्धांनी दिलेलं आहे. म्हणून आज वांगीच्या या सर्व माझ्या भीमसैनिकांनी आणि सर्व समाजाने बुद्धाला स्वीकारलं. बुद्ध आमच्या दारी आले, बुद्ध आमच्या गावात आले आणि बुद्ध आमच्या वांगीत आले. जय भीम, जय भारत.